Vyaghra shauryam.
महानगरपालिका निवडणूक, उमेदवारी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात. महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आज डिसेंबर तेवीस पासून सुरुवात होत आहे. यामुळे निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची धावपळ वाढणार असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. जळगावसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार अर्जांची प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. तेवीस ते डिसेंबर एकोणतीस कार्यालयीन वेळेत उमेदवारी अर्ज दाखल करणे. डिसेंबर तीस सायंकाळी चार वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत. डिसेंबर एकतीस उमेदवारी अर्जांची छाननी आणि वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे. दोन जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत. तीन जानेवारी उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप. निवडणूक प्रक्रियेसाठी जळगाव महानगरपालिकेत विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. स्थळ: जळगाव महानगरपालिकेचा दुसरा आणि अकरावा मजला. कामकाज: या ठिकाणी उमेदवारी अर्ज विक्री आणि स्वीकारण्याचे काम सुरू होईल. गर्दीचा अंदाज: सुरुवातीचे दोन ते तीन दिवस अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी कमी असेल, मात्र शेवटच्या टप्प्यात ही गर्दी वाढण्याची शक्यता आहे. रिपोर्ट बंटी खरात, कॅमेरामन सॅफ रजासह Vyaghra shauryam न्यूज, जळगाव.